या जगात प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी संकट येतच. कोणाला मानसिक ताण, कोणाला आर्थिक अडचण, तर कोणाला आरोग्य किंवा संसाराची चिंता. अशा वेळी माणूस देवाकडे पाहतो आणि तेव्हा आठवतो विघ्नहर्ता श्री गणेश. आज आपण जाणून घेणार आहोत अंगारकी चतुर्थीची पवित्र आणि शक्तिशाली कथा. मंगळवाराला येणारी संकष्टी चतुर्थी अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. मंगळ ग्रहाचे अधिपती, ऊर्जा, धैर्य आणि संकटाचे प्रतीक मानले जातात. म्हणूनच म्हणतात अंगारकी चतुर्थीचा उपवास सर्वात प्रभावी आणि फलदायी असतो. एकदा देवर्षी नारद पृथ्वीवर भ्रमण करत होते. त्यांनी पाहिले की मानव सतत दुःखी आहे. प्रयत्न करतो, प्रार्थना करतो, पण संकट काही केल्या दूर होत नाही. हे पाहून नारद मुनी कैलास पर्वतावर गेले आणि भगवान श्री महादेवांना विचारले, हे महादेवा, मानवाच्या जीवनातील मोठ्यात मोठी संकट कशामुळे दूर होतील? महादेव मंद स्मित करत त्यावेळेस उत्तरले, हे नारदा, संकटाचा नाश करणारा माझा पुत्र श्री गणेश आहे. तो विघ्नहर्ता आहे. विशेषतः मंगळवारी येणारी अंगारकी चतुर्थी अतिशय पुण्यदायी आहे. जो मनुष्य श्रद्धेने या दिवशी उपवास करतो, चंद्रदर्शनानंतर गणेश पूजा करतो, त्याची संकटे नक्कीच दूर होतात. त्या काळी धर्मकेतू नावाचा एक राजा होता. त्याच्याकडे धन, वैभव, सत्ता सगळं काही होतं. पण तरीही राजा दुःखी होता, कारण त्याला अपत्य नव्हते. राजा आणि राणीने अनेक देवांची पूजा केली, यज्ञ, तप, दान धर्म केले, पण काहीच फळ मिळाले नाही. दुःख दिवसेंदिवस वाढतच गेलं. एके दिवशी राज्यात एक ज्ञानी ऋषी आले. राजाने त्यांना आपलं दुःख सांगितलं. ऋषी शांतपणे म्हणाले, राजन, तू सर्व देवांची पूजा केलीस, पण विघ्नहर्ता श्री गणेशाची खरी उपासना केलीस का? जर तू आणि राणी अंगारकी चतुर्थीचा उपवास श्रद्धेने कराल, पूर्ण भक्तिभावाने कराल, तर नक्कीच गणेश कृपा होईल. पहिल्या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी राजा आणि राणीने सूर्योदयापासून उपवास केला. दिवसभर संयम, मनात फक्त गणपती बाप्पाचं स्मरण. संध्याकाळी गणेश मूर्ती सजवली, दुर्वा मोदक अर्पण केले.
रात्री चंद्र उगवल्यानंतर चंद्रदर्शन केले, गणपती बाप्पांची मनोभावे पूजा केली आणि मगच उपवास सोडला. हा उपवास त्यांनी निरंतर अनेक महिने केला. काही काळानंतर राणी गर्भवती राहिली. संपूर्ण राज्य आनंदात बुडालं. योग्य वेळी राणीने एका तेजस्वी पुत्राला जन्म दिला. राजा आणि राणीने हे सर्व अंगारकी चतुर्थीच्या गणेश कृपेचे फळ मानले. तेव्हापासून असं मानलं जातं, अंगारकी चतुर्थीचा उपवास मोठ्यात मोठी संकटे दूर करतो. त्याचबरोबर येणारी प्रत्येक संकष्टी चतुर्थी मनुष्याने जर त्याचाही उपवास केला तर विघ्नहर्त्याची कृपा त्याच्यावर नेहमी राहते, मानसिक बळ मिळते, अडथळे नष्ट होतात आणि जीवनाला योग्य दिशा मिळते. चंद्रदर्शनाचे महत्त्व का आहे? कारण चंद्र हा मनाचा कारक मानला जातो. गणेश पूजेनंतर चंद्रदर्शन केल्याने मन शांत होतं आणि नकारात्मकता दूर होते आणि जीवनात सकारात्मकता तयार होते. ही कथा आपल्याला एकच गोष्ट शिकवते, श्रद्धा, संयम आणि विश्वास हेच गणपती बाप्पांचे खरे आशीर्वाद आहेत. विशेषतः अंगारकी चतुर्थीच्या दिवशी केलेली उपासना कधीच निष्फळ जात नाही. म्हणूनच आज या पवित्र अंगारकी चतुर्थीला मनापासून एकच प्रार्थना करा, GanpatiBappaMorya, मंगलमूर्ती मोरया. हे GanpatiBappa, माझी सर्व संकटे दूर कर, माझ्या संसारावर तुझा वरदहस्त सदैव राहू देत.